जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार शहरात मागील गेल्या सप्टेंबर सोळा रोजी झालेल्या जय वळवी या आदिवासी तरुणावर प्राणघातक हल्ला होऊन त्यात ठार झाल्यानंतर, नंदुरबार शहरासह जिल्हाभरात व नजीकच्या गुजरात व मध्य प्रदेशातून मोठ्या प्रमाणावर आरोपींवर कारवाई करण्याची मागणी जोर धरू लागली आहे. त्या अनुषंगाने आज नंदुरबारमध्ये आदिवासी विकास परिषदेचे राष्ट्रीय युवा अध्यक्ष लकी जाधव यांनी शिष्टमंडळासह जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांची भेट घेऊन घटनेतील आरोपींवर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी केली आहे. नंदुरबारमध्ये सप्टेंबर सोळा रोजी दोन हजार पंचवीस जय वळवी या आदिवासी युवकाच्या झालेल्या हत्याप्रकरणी, नंदुरबार शहरासह जिल्हाभरात व नजीकच्या गुजरात व मध्य प्रदेशातील राज्यातून आदिवासी संघटनांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत असून, आज आदिवासी विकास परिषदेचे राष्ट्रीय युवा अध्यक्ष लकी जाधव यांच्या नेतृत्वात जिल्हाभरातील विविध आदिवासी आणि संघटनेच्या पदाधिकारी तसेच कार्यकर्त्यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांची भेट घेऊन यातील आरोपींना कठोर शिक्षेची मागणी केली आहे. जयेश वळवी याच्या मृत्यूला जबाबदार असणाऱ्यांना कठोर शिक्षा देण्याची मागणी यावेळी आदिवासी विकास परिषदेचे राष्ट्रीय अध्यक्ष लकी जाधव यांनी केली आहे. नंदुरबार शहरामध्ये गेल्या काही दिवसांपासून गुन्हेगारीने चांगलंच डोकंवर काढले असून, गेल्या सप्टेंबर सोळा रोजी सायंकाळी जय वळवी या तरुणाची हत्या करण्यात आली. त्याच्या निषेधार्थ आज समस्त आदिवासी समाज एकवटला. आदिवासी विकास परिषदेचे राष्ट्रीय युवा अध्यक्ष लकी यांच्यासह शिष्टमंडळाने आज नंदुरबार जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्रावण दत्त यांना निवेदन देत आरोपींवर फाशीच्या मागणीसह कठोर कारवाईची मागणी केली. सप्टेंबर सोळा रोजी जखमी जयेश वळवी यांना उपचारासाठी सुरत येथे हलवण्यात आलं होतं, मात्र त्याचा यामध्ये उपचारादरम्यान दुर्दैवी मृत्यू झाला. या प्रकरणातील जयेश वळवी याच्या भावावर खोटे गुन्हे देखील दाखल करण्यात आले, तरी संबंधित आरोपींवर कठोर कारवाई कारवाई करण्यात यावी अशी आदिवासी विकास परिषदेचे राष्ट्रीय युवा अध्यक्ष लकी जाधव यांनी केली आहे. तसेच सामाजिक कार्यकर्त्या मालती वळवी यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
जोहार, जय आदिवासी, आपकी जय. अ, पहिले मी महापुरुषांना डोळ्यासमोर ठेवून आव्हान करते, बिरसा मुंडा, खाजा नाईक, ज्या संविधानिक लेवलने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला संविधानिक लेवलची चळवळच्या हिशोबाने या आंदोलनामध्ये सामील करण्यासाठी आमचं व आम्ही आदिवासी काय आहोत, येत्या चोवीस तारखेला मूक मोर्चा जो आहे, सर्व युवकांनी एक मूक मोर्चाला पाठिंबा द्यावा. आपली हा जिल्हा आदिवासी जिल्हा म्हणून अवघ्या महाराष्ट्रात, भारतात ओळखला जाणारा जिल्हा आहे व जयबाबाच्या कुटुंबाला न्याय मिळवून द्यायचा आहे. या मोर्चाला गालबोट लागायला नाही पाहिजे, म्हणून युवकांनी त्या दिवसाला शांत रीतीने यावं व जय बाबा व अक्षय या दोघांना, या कुटुंबियांना न्याय मिळवून देण्यासाठी आपली ही लढाई आहे. ही संविधानिक ले लेवलची लढाई आहे. ज्या महापुरुषांचा आपण आदर्श घेतो म्हणजे बिरसा मुंडांचं, तर त्या बिरसा मुंडांची वेळ आहे आता दाखवून देण्याची. सळसळणारं रक्त आहे, वेदना भरपूर झालेल्या आहे, कारण की आज बघायला गेलो अवघ्या महाराष्ट्रात आदिवासी समाजावर अत्याचार, अन्याय होत असतो, पण या अन्यायाला कोणताही कायदा सुव्यवस्था हातात न घेता आपण कायद्याने चालणं खूप गरजेचं आहे. सर्वात मी विनंती करेल, सोशल मीडियावरती जे बसून व्हिडिओ बनवता त्यांनी या ग्राउंड लेवलला यावं. या जिल्ह्याच्या ठिकाणी जे लोक काम करत आहे, जसं काय म्हणतात सूर्यदादा झाले, भीमसिंग दादा झाले, अंकुश झाला, मोहन झाला, आज लकी दादा, जे राजकीय लोक जे आहे जसं आमदार राजेशदादा पाडवी हे देखील दोन दिवसापासून आले, आमशा दादा झाले, हे लोक येत आहे. प्रत्येक समाजाचे कम्युनिटीचे लोक त्या कुटुंबाला भेट देत आहे. म्हणून कोणीही चुकीचा मेसेज बाहेर फॉरवर्ड करू नये, कारण जिल्ह्याच्या ठिकाणी राहणारे लोक हे प्रत्येक लेवलला सक्रिय आहे आणि व त्या कुटुंबाला पाठबळ देत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आम्ही जयदादा वळवी आहेत त्यांची ज्या समाजकंटकांनी धारदार शस्त्राने खून करण्यात आला, जो मराठे आणि त्यासोबत एक पोलीस अधिकारी चौधरी होता, त्याच्या साक्षीने उपस्थित त्या एक आदिवासी समाजसेवकाचा खून झाला. त्याच्यामुळे आमच्या संपूर्ण देशातील आदिवासी तरुणांच्या भावना दुखावल्या गेलेल्या आहेत. आज समाजसेवकांवरती जर असे हल्ले होत असतील, समाजाची सेवा कशी करायची? त्या घटनेच्या निषेधार्थ आज आम्ही नंदुरबार जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक आदरणीय दत्तासाहेब यांना भेटलो. आम्ही साहेबांना निवेदन दिलं आणि त्या माध्यमातून साहेबांशी सकारात्मक चर्चा झाली. साहेबांनी सांगितलं की आम्ही संबंधित आरोपींना अटक केलेले, त्यांच्यावरती मर्डरचा गुन्हा दाखल केला आहे, ॲट्रॉसिटी दाखल केलेली, अजूनही इतर काही कलम लावायचं आहे ते लावण्याचा आम्ही तपासाच्या अंती कलम लावू आम्ही. त्यासोबत जो पोलीस अधिकारी होता चौधरी, तो त्या गुन्हेगाराला पाठीशी घालायचा, त्या चौधरी पोलिसालाही यांनी निलंबित केले, त्याच्यावरती मर्डरचा गुन्हा आहे आणि ॲट्रॉसिटी त्याच्यावरती दाखल झालेली. त्यासोबत जयदादा वळवीच्या कुटुंबावरती काही हल्ला झाला काही महिलांकडून आणि उलटे जयदादांच्या भावावरती खोटे गुन्हे दाखल केले, ते खोटे गुन्हे मागे घेण्यासाठी आम्ही निवेदन दिलं आणि आदरणीय एस पी साहेबांनी आम्हाला सकारात्मक प्रतिसाद दिला की ते गुन्हे आम्ही नक्कीच मागे घेऊ आणि त्यांच्यावरती ज्या ज्या महिलांनी ज्या पुरुषांनी हल्ला केलाय त्या आरोपींवरती काहींवरती ॲट्रॉसिटी दाखल केली, हा मर्डरचा गुन्हा दाखल केलाय. आम्हाला स्वतः त्यांनी एफ आय आर दिला दोन्ही घटनेच्या, परंतु अशा घटना या महाराष्ट्रात घडू नये, या देशात घडू नये, त्यासाठी सर्व पोलीस अधिकाऱ्यांनी सतर्क राहिलं पाहिजे. कारण असे जे गुन्हेगार असतील अशा गुन्हेगारांना कोणीही पाठीशी घालू नये. कारण जनता जर आंदोलन हातात घेतलं तर अशा गुन्हेगारांना जनता ठेचल्याशिवाय राहणार नाही. आणि अशा समाजसेवकांवर जर वरती जर हल्ले होत असतील, समाजाची सेवा कोण करेल, देशाची सेवा कोण करेल, ही पण शंका उपस्थित होते. त्यामुळं कायद्याचे रक्षक हे आम्ही पोलीस प्रशासनाचा मान सन्मान देतो, परंतु पोलीस प्रशासनाने कडक भूमिका घेत जावी ही विनंती करतो. आणि नक्कीच आमचा एस पी साहेबांवरती विश्वास आहे, दत्ता साहेबांवरती, की ते त्यांची टीम खूप चांगल्या प्रकारे तपास करतात आणि जयदादाच्या आरोपींना नक्कीच कठोर सजा होणार हा आमचा विश्वास आहे आता आजच्या निवेदनाच्या माध्यमातून. परंतु येत्या चोवीस तारखेला नंदुरबार जिल्ह्यामध्ये ती सर्व आदिवासी बांधवांना मी विनंती करतो की नंदुरबार शहरामध्ये जयदादाच्या समर्थनार्थ जो मूक मोर्चा निघणार आहे त्या मूक मोर्चाच्या संदर्भात कोणी सोशल मीडियावरती पोस्ट बनवत असेल, कोणी व्हिडिओ बनवत असेल, त्यांनी चुकीचे व्हिडिओ अजिबात बनवू नये. त्यांनी जयदादाला न्याय मिळावा यासाठी चांगले व्हिडिओ बनवावे, जेणेकरून समाजाची नंदुरबार जिल्ह्यातील इतर जिल्ह्यातील आपल्या आदिवासी समाजाचे लोक मोठ्या संख्येने उपस्थित राहतील. परंतु जाळून टाकू, मोडून टाकू, दगडफेक करू, तोडफोड करू असे प्रकारचे व्हिडिओ तरुणांनी कोणी बनवू नये. कारण असे जर व्हिडिओ बनवले, जर एखादी घटना घडली, समजा विरोधकांनीच जर त्यांचे माणसं पाठवले आपल्या मोर्चामध्ये आणि त्यांनीच जर काही घटना घडून आणली, काही कृत्य घडून आणली विरोधकांनीच, आणि ते जे व्हिडिओ बनवणारे लोक आहेत ती त्यांच्यावरती येईल सर्व आरोप आणि त्या माध्यमातून जो आपला जयदादासाठी जो तपास सकारात्मक चांगला तपास चालू आहे एस पी साहेबांकडून, तो तपास वेगळ्या दिशेने जाईल आणि जयदादाचा तपास तसंच राहून जाईल. त्यामुळे जयदादाला जर खरंच तुमची इच्छा असेल न्याय मिळावा आणि त्या आरोपींना खरंच सजा व्हावी ही जर तुमची इच्छा असेल, सगळ्यांनी आदरणीय या नंदुरबार जिल्ह्याचे एस पी साहेब यांना आणि त्यांच्या टीमला सहकार्य करावे आणि शांततेमध्ये हा मूक मोर्चा काढावा. कोणीही मोर्चाला गालबोट लागणार नाही असं कृत्य करू नये, ही मी नंदुरबार जिल्ह्यातील सर्व आदिवासी समाज बांधवांना, तरुणांना विनंती करतो. आणि नक्कीच मला माहिती आहे माझा आदिवासी समाज बांधव नक्कीच माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून, या मीडियाच्या माध्यमातून नक्कीच चुकीच्या पद्धतीने व्हिडिओ बनवणार नाही आणि पोलीस प्रशासनाला सहकार्य करेल. कारण ही लढाई आपली सगळ्यांची आहे, आपली हक्काची आहे, जयदादा आपला आहे, त्यामुळे त्याला न्याय मिळावा म्हणून मी स्वतः आज एस पी साहेबांना भेटलो, मालतीताई होते, अंकुश दादा, ही सगळी टीम होती आपले, त्यामुळे मी सगळ्यांचे आभार मानतो. सगळे आले, नंदुरबार जिल्ह्यातील सर्व आदिवासी बांधव असेच सहकार्य करतील. सगळ्यांना मी हात जोडतो, विनंती करतो सगळ्यांना, जय आदिवासी, जय सेवा, जय जोहार, जय भीम, जय शिवराय.